नमस्कार, माझे नाव चेतन दिलीप खैरनार, द गाव दसाने, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. सतरा तारखेचा प्लॉट आहे, थॉम्सन व्हरायटी आहे, दीड एकरचा. आता तेवीस दिवसाचा प्लॉट आहे. मी सुरुवातीला बा मान्सून क्रॉप सायन्सचं डकोटा म्हणून हे औषध घड जिरू नये म्हणून वापरलं. मला चांगल्या प्रतीचे रिझल्ट आले. आमच्याकडे सुरुवातीपासूनच द्राक्ष बाग छाटणीपासूनच वातावरण ढगाळ आणि डोंगराळ भाग असल्यामुळे पाऊसही सतत चालू राहतो, पावसाची रिपरिप सतत चालू राहते. त्याच्यामुळे सुरुवातीला घड हे गोळी होण्याचे प्रमाण खूप जास्त दिसत होते. मी द डकोटा हे औषध वापरलं, त्याच्यानंतर घड हे सशक्त आणि जोमदार झाले, स्ट्रॉंग झाले. चांगल्या प्रक-, पद्धतीचे रिझल्ट मला आले. साधारणतः तेराव्या दिवशी मी माझ्या प्लॉटला वापरलेलं आहे. मी डकोटा हे प्रोडक्ट वापरले, मला चांगल्या पद्ध-, पद्धतीचे रिझल्ट आले. मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, विशेष करून द्राक्ष बागायतदारांना, की त्यांना त्यांनी हे डकोटा हे प्रॉडक्ट आपल्या प्लॉटवर अवश्य वापरून पाहावे. रिझल्ट खूप चांगल्या प्रकारचे आलेले आहेत मला. धन्यवाद.